मित्रांनो, अशी चूक करू नका किंवा अशी रिस्क घेऊ नका. आपली घरी कोणीतरी वाट बघतंय. एका शेतकऱ्याच्या मुलासोबत जे घडलंय ते खूप वाईट घडलं. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात अकलूज इथं धक्कादायक घटना घडली आहे. नीरा नदीत आंघोळ करत असताना आकाश उर्फ गोविंद नाम नामदेव फोके, वयवर्ष वीस, राहणार झिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना हा तरुण पाण्यात बेपत्ता झाला. ही घटना मंगळवार सकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास घडली. आकाश फोके हा आपल्या आजी प्रयागा प्रभाकर खराबे यांच्यासोबत देहूपासून संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील रथामागील बारा क्रमांकाच्या हातगावकर दिंडीमध्ये सहभागी होता. अंबड तालुक्यातील अनेक वारकरी या दिंडीमध्ये सहभागी आहेत. सोहळा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत असताना अकलूजजवळ नीरा नदीच्या घाटावर आंघोळीसाठी थांबले होते. घटनेबाबत प्रत्यक्षदर्शी राहुल अशोक ठोंबरे यांनी सांगितले की, मी आंघोळ करून काठावर उभा होतो, तेवढ्यात पाण्यात एक मुलगा बुडत असल्याचं लक्षात आलं. मी तात्काळ पाण्यात उडी मारली, त्याच्या हाताला पकडलं, पण नदीच्या प्रवाहामुळे मीही बुडू लागलो आणि तो माझ्या हातून सुटून गेला. ही घटना घडली तेव्हा संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातील नदीच्या पलीकडे सराटी इथं मुक्कामी होता. आकाशचे वडील नामदेव फोके हे शेतकरी आहेत. स्थानिक प्रशासन, पोलीस व बचाव पथकांनी शोधकार्य सुरू केलं असून परिसरात खळबळ उडाली आहे. पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांमध्येही या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते.